सोलापूर महानगरपालिकेच्या सुमारे 400 वयोवृद्ध सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची पेन्शन गेल्या 5 महिन्यांपासून जमा न झाल्यानं त्यांची उपासमार होत आहे.
सोलापूर महानगरपालिकेचा असाही कारभार आता समोर आलाय. 5 महिने झाले वयोवृद्ध सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची पेन्शन टॅक्स भरूनही अद्याप खात्यावर जमा झालेली नाही. काही जणांची एकाच महिन्याची पेन्शन जमा आहे. उर्वरित 4 महिन्यांची पेन्शन कुठं गायब झाली याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. वयोवृद्ध सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा महापालिका प्रशासनाकडून छळ होत असून पेन्शनवरच त्यांचा उदरनिर्वाह चालतो. जर पेन्शन तात्काळ जमा झाली नाही तर तीव्र आंदोलन करू, असा इशारा ओम साई प्रतिष्ठानचे महाराष्ट्र अध्यक्ष शिवराज गायकवाड आणि हिंदू महासभेचे अध्यक्ष सुधीर बहिरवाडे यांनी दिलाय. सुमारे 400 सोलापूर महापालिका पेन्शनधारकांची पेन्शन गेल्या 5 महिन्यांपासून घराचा टॅक्स भरूनही अद्याप जमा नाही. दरम्यान ओम साई प्रतिष्ठानचे महाराष्ट्र अध्यक्ष शिवराज गायकवाड आणि हिंदू महासभेचे अध्यक्ष सुधीर बहिरवाडे यांनी महापालिकेच्या पेन्शन विभागाला भेट देऊन तेथील अधिकाऱ्यांना याबाबत जाब विचारला, मात्र त्यांच्याकडून अद्याप कोणतंही उत्तर आलेलं नाही.
तुम्ही 5 महिन्याचं पेन्शन पेंडिंग ठेवला, त्याचं कारण काय आहे? टॅक्स भरूनही तुम्ही पेन्शन पेंडिंग ठेवला. ठीक आहे, काही लोकांचं 5 महिन्याचं पेंडिंग ठेवलं हे मान्य आहे. 5 महिने बदलं एकच महिन्याचं काय जमा केलं, मग 4 महिन्याचं पेन्शन कुठं जात आहे हे सगळ्यांना प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. यांचं आम्हाला जबाब द्यावं. जर या विषयाबद्दल आम्हाला तर त्यांच्याकडनं जबाब नाही मिळालं, आम्ही मुख्यमंत्र्यांना या विषयाबद्दल निवेदन देणार आहे.
राहिलं नाही, ते अधिकारी मनमानी कारभार करायलेत. पूर्वी कसं होतं, कोण तर विचारायला येत होतं, पण आता यांच्या हातात सत्ता गेल्यामुळं, कारभार गेल्यामुळे कोणच विचार नाही आणि मनाला येईल तसं लोकांना, गरिबांना सतवा लागले. हा त्रास होणार हे लोकांचा. आता हे अधिकाऱ्यांचं तसंच आहे. होय, यांना आता अधिकाऱ्यांना कसं झालंय की आपली खुर्ची आहे, आपण AC मध्ये बसतो, त्यांना कुणाचं देवाणघेणं गेलं की पत्र घेतात, खाली ढकलले म्हणून सांगतात, खालचे अधिकारी म्हणतात वरती अधिकारी नाहीत. हे असं यांना लोकांना सतवाचं.
यावेळी पेन्शनधारक बाबू उपाडे, संगीता सकट, साधना सूर्यकांत काशीसागर यांची उपस्थिती होती.